आपल्या कॉलनीमध्ये सार्वजनिक गणपती बसवलेला आहे. तर आज आपल्याला संध्याकाळी आरतीला जायचं आहे, त्यासाठी मी प्रसादासाठी मोदक बनवणार आहे. तर येथे मी मैदा घेतलेला आहे, कडकडीत मोहन यामध्ये घातलेलं आहे. पूर्ण मिक्स करून घ्यायचं अशा पद्धतीने आणि जेव्हा मिक्स केल्याच्या नंतर मूठ वळते की नाही ती पाहिजे, म्हणजे समजतं की आपल्याला यामध्ये मोहन व्यवस्थित झालं की नाही. तर त्यानंतर आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचं, घट्टच पीठ मळून घ्यायचं. तर पहा अशा पद्धतीने मळून घेतलेलं आहे. तर 1 घंटा हे पीठ आता भिजून द्यायचं आहे. मोदक बनवण्यासाठी आपल्याला सारण बनवायचं आहे. त्यासाठी येथे मी कढईमध्ये साजूक तूप घेतलेलं आहे आणि आपल्याला जेवढे ड्रायफ्रूट पाहिजे आहे तेवढे आपण या साजूक तुपामध्ये आपण तळून घेऊया. सोनेरी रंग येऊन द्यायचा आहे. साजूक तुपामध्ये हे ड्रायफ्रूट तळून घ्यायचे. तर ड्रायफ्रूटचा हा पूर्णपणे कलर चेंज झालेला आहे. तर त्यामध्ये मी खोबरं काही किसून घेतलेलं आहे, ते आपण आता तुपामध्ये चांगलं फ्राय करून घ्यायचं. साजूक तुपामध्ये पूर्णपणे ड्रायफ्रूट आपण आता सोनेरी रंगावर तळून घेतलेले आहे. तर आपण आता दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेऊया. येथे आपण काही रवा घेतलेला आहे, तोही आपण आता साजूक तुपामध्ये भाजून घेऊया आणि गॅस हा स्लो फ्लेमवरच ठेवायचा आहे आणि जोपर्यंत या रव्याला सोनेरी रंग येत नाही तोपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. रव्याचा पूर्णपणे कलर हा चेंज झालेला आहे आणि यामध्ये पूर्ण ही ड्रायफ्रूट मिक्स करून घेतलेले आहेत. मोदक बनवण्यासाठी आता आपलं सारण तयार झालेलं आहे. तर चला मग आपण आता मोदक बनवून घेऊया. तर अशा पद्धतीने पुरी लाटून घ्यायची आहे, दोन्ही साईडने चांगल्या प्रकारे लाटून घ्यायची आणि त्यानंतर आपण आता यामध्ये सारण भरूया. तर मोदक बनवण्यासाठी आपल्याला जेवढं सारण घालायचं आहे तेवढं घालून घ्यायचं आणि त्यानंतर आपण आता मोदकचा आकार द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण पूर्ण प्लेटा पाडून घेतलेल्या आहेत आणि आपण आता मोदकचा आकार देऊया. तर वरचा भाग हा पूर्णपणे दाबून घ्यायचा, म्हणजे जेणेकरून तेलामध्ये हे मोदक फुटले नाही पाहिजे. तर अशा पद्धतीने आपण आता मोदक बनवलेला आहे. तर अशाच पद्धतीने आपण आता पूर्ण मोदक बनवून घेतलेले आहेत. तर आपण आता हे मोदक तळून घेऊया. तर आपलं तेल गरम झालेलं आहे. तर या तेलामध्ये आपण आता मोदक एक एक सोडायचा आहे आणि जास्त गर्दी करायची नाही आणि मोदक तळून घ्यायचे. गॅस हा स्लो फ्लेमवरच राहून द्यायचा आहे आणि दोन्ही साईडने अशा पद्धतीने हलवत राहायचं, म्हणजे जेणेकरून चांगल्या प्रकारे सोनेरी रंगावर आपले हे मोदक तळले पाहिजेत. तर 1 मिनिटाच्या नंतर आपण आता पूर्णपणे तेल निथळून घ्यायचं आणि मग आपण आता प्लेटमध्ये काढून घेऊया.
तर अशाच पद्धतीने आपण आता राहिलेले मोदकही तळून घेऊया. तर काही मोदक काढायचं काम चालू आहे, काही तळायचं चालू आहे. तर अशा पद्धतीने आपण आता 51 मोदक येथे बनवलेले आहेत. ओम साईराम. नवीन एका व्हिडिओमध्ये मी रुक्मिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आपल्या कॉलनीमध्ये गणपती, सार्वजनिक गणपती बसलेला आहे. तर आज आपण आरतीला चाललेलो आहोत. आज तिसरा दिवस आहे, परंतु आपल्या घरामध्ये गणपती असल्यामुळं आपल्याला काय जायला भेटत नाही. तर चला म्हटलं आज थोडासा टाइम काढून आरतीला जाऊया,
टाइमच नाही आपल्याकडे, कारण मी आत्ता आलोय, परत मला जायचंय. चला.
तर संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत. तर चला मग आपण आता आपला सार्वजनिक गणपती कसा आहे ते पाहण्यासाठी आणि दर्शनासाठी जाऊया. चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. चला मग आपण आता आरतीला चाललेलो आहोत. अजून नाही सुरू झालेली, मला वाटलं सुरू झाली की काय. प्रत्येक बायका संध्याकाळी जर आरतीला यायचं असेल तर प्रसाद हा घेऊनच येतात. तर पहा किती आयटम प्रसादाचे इथे तयार झालेले आहेत. तर सर्वजण आता वाढायचं चालू आहे. प्रत्येकाला हा प्रसाद भेटतो संध्याकाळी. आवाज तर द्यायचा, आरती होऊन गेले, आलो तर आम्ही. असं ना. गणपती बाप्पा मोरया. तर आपल्या सार्वजनिक गणपतीची आरती झालेली आहे आणि आपल्याला लेट झालेलं होतं, तर आता प्रसाद घेतलाय. चला आपण आता घरच्या गणपतीला आरतीला जाऊया. सगळ्यांचा प्रसाद खायचं चालू आहे आता. चला आपल्याला उपवास आहे, तर सर्वजण आता प्रसाद घेतलेला आहे. तर आपल्या घरच्या गणपतीला बी जायचं आहे आरतीसाठी. तर संध्याकाळचे आता 7:30 वाजलेले आहे. तर गणपती बाप्पाची आरती आमच्या अगोदरच झालेली होती, फक्त आपण प्रसाद सगळ्यांना वाटला आणि गणपती बाप्पाचं दर्शन घेतलेलं आहे. आणि आता आपण आपल्या घरी चाललेलो आहोत. आपल्या घरच्या गणपतीची आपल्याला आरती करायची आहे. आता कुठे गेलता बेटा?
खेळायला गेलता आणि आरतीला नव्हता गेला का तू गणपती बाप्पाच्या आरतीला?
ते खेळण्यात बिझी होता.
खेळण्यात बिझी होता.
त्याचा लय मोठा बिझनेस आहे ना, पैसे भेटत आहेत त्याला.
हा होय ओम, कसला बिझनेस आहे माझ्या ओमचा? बॉल देत नाही.
घरी येऊन रडायचं, तेच लय मोठा बिझनेस आहे. त्याच्यातच 1 लाख 1 करोड भेटत असतो ना त्याला.
होय ओम, तुला पैसे भेटते होय?
मी नाही ओळखत ना कोणाला.
कुंकू छान आहे ना, कुंकू कुठून आणलं?
म्हणलं आता गणपती लागल ना, त्यामुळे मग घेऊन आले मग.
काय रे बुवा?
ओमला ते जास्तच आवडलं वाटते का रे?
बस.
जास्तच आवडलं.
काही फोटो काढणं, एक साड्या घातल्या इथं.
चल मग.
तुम्ही काढा, मी ड्रेस घातलाय.
आज तुम्ही थकल्या आता म्हणून म्हटलं नाही, आता उद्यापासून साडी घाला तुम्ही. 4 दिवस घाला लागते.
या नाही, या का म्हणजे?
या नाही काय?
नंतर.
एक नाही.
चांगला आला की नाही?
ते त्यांनी हारही नाही बदलवले हो, ते पहिल्या दिवशीचेच हार आहेत अजून.
मग अशी आपण म्हटलं की नाही बा फुलं घेऊन जाऊ.
हार आणायला पाहिजे.
कोणी?
इथे मंदिरात.
नाही, उद्या भाऊंना म्हणजे नवीन हार आणा म्हणा.
हो ना, एवढे पैसे झाले, हार आणायला काय होते? त्या दिवशीचेच हार
काही लोकांना माहितच नाही इकडच्या.
हा, पहिल्या दिवशी बरं, दुर्वा सुद्धा नाही चेंज केला त्यांनी.
नाही, मी आज दुर्वा नवीन वाला मी आरती केली सकाळी.
नाही नाही, डोक्यावरचे जसे जसे सुकून गेलेला.
सुकलेला सुकलेला आहे की नाही? सुकून गेला की नाही?
तो नाही तसा एक पिसाचा मी वाला हा.
काढायला पाहिजे. तो काढून ना दुसरा.
काय म्हणणार आपण चांगलं.
नाही, हार पण आपण बनवायचं होतं पण
नाही, यांना म्हणेल मी, ते सुकलेलं फुलं वगैरे सगळं काढून टाका म्हणेल.
आज हा म्हणे मी करतो म्हणे, यांनाही वेळ नाही भेटला पण तो आणतो.
आपण म्हणजे आरती केली, घरी गेली, घरातलं
घरातलं आवरलं आणि तसंच तिकडे आलो 2:30 वाजता. मला तूप काढणं, खालचा आवरून
नाही नाही, ड्युटीवरून आले होते ना.
लय दिवसभर असते एक मिनिटही खाली.
6:30, 6:45.
आता तुटलेले मी घरी ठेवले होते मोदक.
काय हरकत नाही, त्याला काय होतं.
छान झाले खुसखुशीत, मी खाल्ला तिथे.
म्हणलं गरम गरम पण ते तुम्हाला व्यवस्था, मग तुम्ही नाही दिले.
नाही,
ठीक आहे.
पाणी देऊ का पाणी?
चला मग 12 घंटा करू.
तर आपली गणपती बाप्पाची आरती झालेली आहे. आपण तिथं काय थांबलो नाहीत, कारण की आपल्याला घरच्या गणपतीची आरती करायची होती त्यामुळं. तर आता एवढ्यात आपली आरती झाली.
5च मिनिटं.
तर आपण आता या व्हिडिओचा एंड येथेच करूया. परत चांगले तर तुम्ही खाल्ले का?
आपले मोदक लय भारी झाले. एक खाल्ला मी, आता परत खातो.
असं का? तर मोदक बनायला खूपच वेळ लागला, कारण की ते छोट्या छोट्याले म्हणजे असं प्लेटा पाडायच्या, नंतर मोदक बनवायचे. नक्की आपल्याला 2-3 घंटे बनवायलाच गेले आणि त्यामुळं मग आपल्याला काय आरती पण भेटली नाही. तर ठीक आहे म्हटलं जाऊ द्या, सगळ्यांना प्रसाद तर भेटला आपल्या हातून. आरती नाही भेटली तर चालेल, परंतु प्रसाद सगळ्यांना भेटला आणि सगळ्यांनी कौतुक केलं की मोदक छान झाले म्हणून. आणि आम्ही काय थांबलो नाही तिथं, लगेच आलोत. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.